करंजी बनवायची बाकी होती, मग काय लगेच करंजी बनवायला सुरुवात केली. आणि मला आवडते करंजी बनवायला, सो मी म्हटलं होतं की मी करते. म्हणजे थोडंसं जरा मागे पुढे होतं आहे पण जमतं आहे, अगदी नाही म्हणण्यासारखं नाही आहे, येतं आहे मला. सो मग जरा मी माझ्या निंजा टेक्निक्स वापरत होते, म्हणजे यूट्यूबला बघून असं काही काही रील येतात ना आपल्याला, मग त्यातली एक टेक्निक वापरून मी असं बघा काय करत होते. थोडंसं चिकटलं अरे, पण तरीसुद्धा मग ही निंजा टेक्निक झाली, छान अशी छान दिसायला लागली करंजी. मग हे सगळं झालं आणि मग म्हटलं की आता जरा एक आपलं पार्सल आलं आहे ते बघूयात. आणि असा मूड गेला ना माझा की काय सांगू आता. ॲमेझॉनवरून मी हा छोटा एक मिक्सर मागवला होता, ग्राइंडर, म्हणजे मला मुंबईला घेऊन जाण्यासाठी. आणि एक मी ट्रायल घेतली आणि त्याच्या ते जिथं निमा लिहिलेलं दिसतंय ना तुम्हाला, तिथून थोडा थोडा धूर येताना दिसला मला. मग काय आता मी रिक्वेस्ट टाकलेली आहे त्यांना रिप्लेसमेंटची, सो आता बघूयात काय होतंय ते. मग काय बाकी कामाला सुरुवात केली. मग पोटोबा मस्त करंजी चिवडा सगळं सगळं खायला सुरुवात केली. हे खाऊन झालं, मग आता कामाची यादी तयार केली की काय काय कामं करायचे आहेत आपल्याला. आणि मग कामं काय काय करायचे ते बघता बघता एकदम लक्ष गेलं इकडे, म्हणजे मलाही कामं करायची आहेत आणि माझे भाऊ फटाके उडवणार आहेत.
वाजवणार आहेत आणि मी इथं काम करणार आहे.
अगं गौरी, हार कर, मोबाईल बघू नको आत्ता, कामं आहेत.
हो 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 करते, सुरुवात केलेली आहे मी. बघा हार कसा बनवते ते. पूर्ण झाला की दाखवते. हार करणं चालूच आहे, त्याचबरोबर आता विचार करते की काय मी आता संध्याकाळी रांगोळी काढू बरं, काय डिझाईन काढू, इकडची तिकडची ढापू का जरा. तोच विचार करता करता माझे हार बनवणं चालू आहे. तुमच्या घरातले हार बनवून झालेत का आणि तुम्ही काय काय म्हणजे दिवाळीसाठी प्रिपरेशन आधीपासून करता हे पण नक्की शेअर करा. म्हणजे मला पुढच्या वर्षी ना जरा विचार करता येईल की इझी आणि क्विकमध्ये काय करता येईल मला. सो फायनली डन, एक हार झालेला आहे. सो हा हार तर खूप मोठा आहे.
सो let's see, करूयात. तुमचं झाले का हार बनवून? काय करताय तुम्ही? तुमची कामं करा आणि मी काय करतो, झोपतो शांत. मला झोपू दे, don't disturb. बघितलं ना, म्हणजे काही असो, मी झोपणार. झोपणं काही सोडणार नाही आहे. ठीक आहे, आता काय. सो फायनली हे हार झालेले आहेत. एक काम डन.
आता काय काम बाकी आहे बरं? पोटोबा. आता पोटोबा करूयात, मग थोडंसं शांत बसूयात आणि मग रांगोळी काढायची आहे. मग छान असं आवरून फोटोज काढायचे आहेत आणि मग लक्ष्मीपूजनही मेन करायचं आहे. मेन तर लक्ष्मीपूजन आहे, पण त्याच्या आधी थोडंसं फोटो सेशन होऊन जाऊ देत, नाही का? आणि मग काय काय असेल ते बघा पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, हॅपी दिवाळी.